मालवीय चौकात दिवाळीच्या दुपारी वाहनांच्या रांगा. दुपारी 12:30च्या सुमारास वाहतूक ठप्प, जयस्तंभ पर्यंत जाम. अमरावती वाहतूक पोलिसांचे नियोजन सपशेल अपयशी. मालवीय चौकात केवळ 2 कर्मचारी, मुख्य पेट्रोल पंप बाजूला कोणीच नाही. मालवीय चौक झाला जामचे केंद्र. फक्त एकाच वळणावर ड्युटी, मुख्य चौकाकडे दुर्लक्ष केल्याने परिस्थिती बिघडली. संपूर्ण शहरात वाहतूक कोंडीचे गंभीर संकट. अमरावती पोलिसांचे दिवाळी नियोजन प्रश्नांच्या घेऱ्यात. वाहतूक कोंडीचा दुहेरी फटका, रस्त्यावरील अतिक्रमणामुळे वाहन चालकांना मोठा त्रास. दिवाळीत अमरावती पोलिसांची ढिली व्यवस्था, मालवीय चौक बनला गैरव्यवस्थेचे प्रतीक.